स्टार्ट.
नमस्कार. आदर्श मराठी विद्या मंदिरचे विद्यार्थी जलसंवर्धनावर आज नाटिका सादर.
स्टार्ट.
रामराम बाबाराव, काय बाबाराव, कुठे चालले एवढ्या घाईत घाई?
अहो दादा, काय सांगू तुला, सध्या आपल्या गावात खूप पाण्याची टंचाई सुरू आहे.
असं? बरं. अरे मी काय म्हणतोस लोकांना, माझ्याकडे एक युक्ती आहे.
युक्ती? कोणती युक्ती?
आपल्या गावात आदर्श मराठी विद्या मंदिरचे विद्यार्थी आले आहे.
कोठे आहेत ते?
हे पहा. चला चला जाऊया.
अगं अगं सरक, मला पाणी भरू दे. अगं अगं सरक, मला पाणी भरू दे. पाणी वाया जात आहे.
अरे अरे, थांबा थांबा, तुमच्या भांडणामध्ये किती पाणी वाया जात आहे. अरे तुम्हाला पाण्याचे महत्त्व समजण्यासाठी आपल्या गावात आदर्श मराठी विद्या मंदिरचे विद्यार्थी आले आहे, पहा.
हो बरोबर, गरज असेल तेवढेच पाणी वापरा व नंतर नळ बंद करा. आणि हो, नळ आल्यावर आधीचे भरून ठेवलेले पाणी सांडू नका.
हो हो, रेन वॉटर हार्वेस्टिंग करून आपल्या पाण्याची बचत करू शकतो.
पाणी वाचवले तरच भविष्यात पाणी मिळेल, नाही तर म्हणावे लागेल, एक था राजा एक थी रानी, एक था राजा एक थी रानी, मैंने सुना था एक था पानी, मैंने सुना था एक था पानी. मित्रांनो, पाणी वापरायचे करा कपात, अन्यथा नदीत नाही मिळेल कपात. लक्षात ठेवा, आज जर तुम्ही पाणी वाचवले, उद्या पाणी तुम्हाला वाचवेल. घरोघरी देऊया नारा, पाण्याचा वापर जपून करा. घरोघरी देऊया नारा, पाण्याचा वापर जपून करा. नको असेल दुष्काळाची आपत्ती, तर जपून वापरा जलसंपत्ती. हो हो, विनाकारण पाणी तर वाया घालू नका. पाणी हे आपल्या जीवनाचे अनमोल रत्न आहे. म्हणून म्हणते मित्रांनो, लक्षात ठेवा, एकामेकांशी जिरवण्यापेक्षा पाणी अडवा, पाणी जिरवा. पाणी अडवा, पाणी जिरवा. पाणी अडवा, पाणी जिरवा. पाणी अडवा, पाणी जिरवा. Thank you.
पाणी अडवा,
पाणी अडवा, पाणी जिरवा. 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 पाणी अडवा, पाणी जिरवा.
लिए.